माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गणेश चतुर्थी, गणेश जागर, गणपतीचे गाणे. सौभाग्याचा कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचा कुंकू लावते कपाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. बसायला तुला उंदराच वाहन, बसायला तुला उंदराच वाहन, एकवीस मोदकाचा नैवेद्य किती छान, एकवीस मोदकाचा नैवेद्य रे छान. डोक्यावर तुझ्या फुल जास्वंती अरळी, डोक्यावर फूल तुझ्या जास्वंती अरळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. भाद्रपद महिन्यात उत्सव तो सुरू, भाद्रपद महिन्यात उत्सव तो सुरू, नर नारी मिळून सेवा तुझी करू, नर नारी मिळून सेवा तुझी करू. मनाभावातून आरती ओवाळू, मनाभावातून आरती ओवाळू, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. टाळ मृदुंगात येऊन भजन कीर्तन, टाळ मृदुंगात घेऊन करीन कीर्तन, अकराव्या दिवशी तुझं विसर्जन, अकराव्या दिवशी तुझं विसर्जन. तुझ्या चरणी आम्ही लावतो गोडी, तुझ्या चरणी आम्ही लावतो गोडी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचा कुंकू लावून कपाळी, ह गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी, गणपतीची पूजा करीन सांज सकाळी. गणपती बाप्पा मोरया, गणेश बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.